केलं. नमस्कार. मी या ब्राझीलमध्ये त्या ठिकाणी भारत आणि ब्राझील, इंडिया ब्राझील याचं एक डेलिगेशन आलं होतं. यामध्ये राज्याचे ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, नॅशनल फेडरेशनचे चेअरमन हर्षवर्धन पाटील साहेब असतील, माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब असतील, माजी मंत्री विश्वजित कदम साहेब असतील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार राहुलजी आवाडे, सर्व कारखान्याचे चेअरमन, बरेच आम्ही वीस पंचवीस जण, एम डी नॅशनल फेडरेशनचे, असा एक दौरा या ब्राझील आणि भारत याच्यासाठी आलो होतो. इथं ब्राझील आणि भारताचं काही गोष्टी बघायला मिळाल्या, भारतातलं आणि ब्राझीलमधलं, की हा देशामध्ये भारताच्या चौपट क्षेत्रफळ आहे आणि लोकसंख्या फक्त वीसच कोटी आहे. त्यामुळे आपल्या युपी एवढी लोकसंख्या आणि देश मात्र आपल्या देशाच्या चौपट स्क्वेअर फुटांना केल्यामुळं, आणि हा देश सगळा असा डोंगर दर्या बारके कोल्हापूरसारख्या साईडचा आहे, फक्त जास्त डोंगर मोठे नाहीत, परंतु हिल टाईप आहे. आणि या ठिकाणी वर्षात बारा महिन्यात दहा महिने पाऊस पडतो, थोडा थोडा थोडा, आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये फक्त उन्हाळा असतो आणि एरवी मात्र त्या ठिकाणी पाऊस असतो. आणि तीस पस्तीस डिग्री टेम्परेचर झालं की पाऊस पडायला लागतो. वातावरण खूप सुंदर आहे आणि थंड आहे, समुद्रकिनारा लाभला आहे आणि असे हिल स्टेशन. त्यामध्ये आम्ही सान पावलो असेल, कॅम्पेनिया असेल आणि रिओ असेल, या तीन डोंगरावरनं असा ऊस लावलेला असतो आणि असा हजार एकर ऊस आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ऊस. इथं ऊस लावला आणि दहा महिने थोडा थोडा पाऊस पडत असल्यामुळे इथं एक लाईटचा खा खांब नाही, पाईपलाईन नाही, मोटर नाही, बोर नाही, तो नॅचरलीच ऊस त्या ठिकाणी येतो. जसं आपण सोयाबीन किंवा ज्वारी पेरतो तसं येतो. आणि पंच्याऐंशी लाख हेक्टरवरती इथं ऊसाचं उत्पादन होतं. सोयाबीन इथं मोठ्या प्रमाणात आहे, मका आहे, द्राक्ष आहेत, अशा अनेक पिकं आहेत. पण साखर कारखानदारीमध्ये इथं जे बदल केलेत इथल्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर इथं अख्ख्या देशामध्ये फक्त सत्तर हजार शेतकरी हे ऊसाची शेती करतात. आपल्या इथं दोन कारखान्याचे सभासद सत्तर हजार असतात आणि मग ते सत्तर हजार सभासद शेतकरीच फक्त ऊस तयार करतात आणि कारखान्याला देतात. त्यातले मेजर कारखानदार असे आहेत. इथं एक वैशिष्ट्य बघायला मिळालं, गेल्या दहा वर्षात चाळीस बेचाळीस कारखाने असे आहेत की दहा वर्ष झालं बंदच झाले नाहीत, म्हणजे कंटिन्यू सुरू आहेत. कधी फक्त त्या ठिकाणी मेंटेनन्ससाठी एका दोन दिवस बंद करतात किंवा पाऊस जास्त दोन दिवस पडला तर चालू बंद करतात, नाहीतर कंटिन्यू दहा दहा वर्ष कारखाने चालू. इथलं ॲव्हरेज क्रशिंग त्या ठिकाणी जे होतंय ते अडीचशे दिवसापेक्षा जास्त, आपल्या महाराष्ट्रात मात्र शंभर दिवसावर क्रशिंग आले.
इकडच्या कारखान्यामध्ये साखर ही साठ ते पासष्ट टक्के सदुसष्ट टक्के काढली जाते आणि उर्वरित इथेनॉल काढलं जातं. इथल्या इथेनॉल साखरेचं गणित बघितलं तर इथल्या ऊसाच्या शेतकऱ्याचा आपला जर भाव बघितला ऊसाचा तर जास्त असेल, परंतु इथल्या ऊसाचं सत्तर हजार शेतकरी आणि त्यातले सत्तर टक्के शेतकरी हे कारखानदाराचेच फार्म आहेत. त्यामुळं ऊसाच्या दराच्या बाबतीमध्ये इथली जर बघितलं तर नव्वद ते एकशे पन्नास रियाल, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं भारतीय तर पंधराशे रुपयापासून बावीसशे रुपयेपर्यंत ऊसाचा भाव आहे. परंतु त्याला एक रुपया खर्च नाही. इथं स्पेंट वॉश निघतो तोच फवारला जातो, त्याला ड्रोननं फवारणी केली जाते आणि एकदा ऊस लावला की मेकॅनिकल हार्वेस्टिंग आहे, शंभर टक्के मशीननं ऊस तोडला जातो आणि तो सात आठ वेळा त्या ठिकाणी ऊस घेतला जातो खोडवे पिकं. त्यामुळं इथल्या ऊसाची एक वेगळी सिस्टीम आहे. इथल्या ऊसामध्ये रिकव्हरी, इथल्या जमिनीचा पोत आणि नॅचरली मुवमेंट कोल्हापूरसारखे असल्यामुळं तेरा पॉईंट सात ही राज्याची देशाची रिकव्हरी आणि ॲव्हरेज पंधरा रिकव्हरी साधारण येते. तर एवढं सुंदर त्या ठिकाणी पीक आहे आणि पिकाची क्वालिटी पण आपल्यापेक्षा काही चांगली नाही. आपले ऊस खूप चांगले आहेत, आपले एकदम ताकदीचे ऊस असतात मेहनती, पण हे निसर्गावर असल्यामुळं या ऊसाला जास्त मेहनतच करत नाही, जसं येईल तसं येईल, ज्वारीसारखं सोयाबीनसारखं एखाद दुसरी फवारणी करायची, पाणी द्यायचंच नाही, अशा पद्धतीचं. आणि इथेनॉलच्या बाबतीमधले इथल्या देशाचं धोरण असं आहे की तीस टक्के पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळणे हा आणि आपल्या भारतामध्ये वीस टक्के अजून गाठलं नाही. त्यामुळं दुसरी गोष्ट, इथल्या व्हेकल्स आहेत ह्या सर्व फ्लेक्स इंजिन आहेत. त्याचा अर्थ असा की ज्याच्यामध्ये आपण पेट्रोल पण टाकू शकतो आणि इथेनॉल पण टाकू शकतो. त्यामुळं पंच्याऐंशी टक्के गाड्या ह्या इथेनॉलवर चालतात. इथेनॉलचा इथला भाव तीन रुपये वीस पैसे वगैरे आहे आणि पेट्रोलचा भाव म्हणजे इथल्या रियानमध्ये पेट्रोलचा भाव साधारण साडेचार रुपयेच्या रियानमध्ये आहे. म्हणजे आपल्या इंडियाचं बघितलं तर अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपये आणि पेट्रोलचा भाव बघितलं तर सत्तर रुपये, अशी तिथली परिस्थिती आहे. आता ते पुढच्या काळामध्ये ह्यांची संशोधन असं चालू आहे की हे उत्पादन डबल करायचं. आपल्या इंडियाचं जर बघितलं, भारताचं पाचशे पस्तीस कारखाने देशात आहेत आणि इथं साडेपाचशे कारखाने आहेत. कारखाने तेवढेच आहेत, पण कॅपॅसिटी मात्र ह्यांची दुप्पट आहे. आणि ह्यांच्याकडचं क्षेत्र आपल्याकडं सगळं मिळून पन्नास चोपन्न लाख हेक्टर ऊस आहे, ह्यांच्यावर पंच्याऐंशी लाख हेक्टर ऊस आहे, हे दुप्पट आहे. आणि ह्यांचं आपले क्रशिंग सीझन शंभर सव्वाशे दिवस चालतात, ह्यांचे अडीचशे दिवस चालतात. ह्यांच्या कॅपॅसिटी आपल्या पाच हजार, सहा अडीच हजार, दहा हजाराचे कारखाने, ह्यांचे सगळे वीस हजाराच्या पुढचे कारखाने. आणि ह्यांची टेक्नॉलॉजी एवढी चांगली आहे की एक दोन कारखाने आम्ही व्हिजिट केले होते, वीस एकवीस हजार गाळप करत होतं आणि फक्त एकशे नव्वद कामगार त्या फॅक्टरीमध्ये काम करत होते. अशा सुंदर त्या ठिकाणी नियोजन, ऑटोमेशन आणि सगळ्या गोष्टी आणि इथेनॉलवरती आणि देशाचा दोनच फक्त विषय बघण्यासारखे आहेत की भारताची परिस्थिती अशी आहे की भारताची सगळी इंडस्ट्री ही त्या ठिकाणी कंट्रोल्ड आहे. म्हणजे भारत सरकारनं एफ आर पी ठरवायची, भारत सरकारनं साखरेचा भाव ठरवायचा, इथेनॉलचा भाव ठरवायचा. इथं मात्र त्या ठिकाणी सगळं ठरवतंय ते कारखानदार आणि शेतकरी. हे जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप कमी असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा इथल्या शेतकऱ्याला आणि इथल्या कारखानदाराला त्याचा फायदा होतोय. आणि एक्सपोर्टसाठी आपल्या इथं देशामध्ये बंदी आहे निर्यात करायला साखर. इथं मात्र खुलं मार्केट आहे निर्यात करायला. इथं साखर आपण पन्नास किलोच्या बॅगमध्ये भरतो, इथं एक टनाची बॅग आणि खुली साखर भरली जाते आणि डायरेक्ट शिपनं त्या ठिकाणी एक्सपोर्ट केली जाते. त्यांच्या तयार झालेल्या साखरेतला सत्तर ते साठ टक्के साखर ही एक्सपोर्ट करण्यावर त्यांनी भर दिलाय. त्यामुळं त्यांची इंडस्ट्री एकदम व्हायबिलिटीकडे आहे. आणि आता पुढचे म्हणजे आपल्या भारताचं जर प्रोडक्शन बघितलं तर गेल्या वर्षी तीनशे पाच लाख टन झालं आहे आणि यांचं सहाशे पन्नास लाख टन साखर, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त, आणि त्यातला तीस टक्के पस्तीस टक्के इथेनॉलचा भाग. म्हणजे हे एकदम आपल्यापेक्षा त्या ठिकाणी निसर्गाने यांना एवढं चांगलं दिलंय आणि इंडस्ट्रीचा वापर करतायत, टेक्नॉलॉजीचा वापर करतायत, कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी उत्पादन करत असल्यामुळं एकदम चांगला त्यांचा परफॉर्मन्स सुरू आहे. या मध्ये काही गोष्टी इतक्या चांगल्या शिकायला मिळाल्या. इथला निसर्ग असेल, इथली लोकं असतील, इथली लोकं हेल्थ कॉन्शियस आहेत. सगळेजण रस्त्यावरती सकाळी पाच वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत व्यायामाला फिरतात पूर्ण इकडं. आणि इकडं मेकॅनिकल हार्वेस्टिंग आहे. आपण जसं हार्वेस्टर किंवा ट्रक आहे तिथं ऐंशी ऐंशी टनाच्या ट्रक आहेत, त्याच्यातनं ऊस तोडून घेऊन येतात आणि त्या मुली त्या ठिकाणी चालवतात कारखाने वगैरे ते. त्यामुळे इथं एक वेगळं कल्चर बघायला मिळालं. आणि तिथं स्टॉक एक्सचेंजमध्ये ज्या सत्तर हजार शेतकऱ्याला ऊस द्यायचा आहे, ऊस इथं द्यायचा आहे म्हणजे एका शेतकऱ्याचा पाच हजार एक एक हेक्टर, दहा हजार हेक्टर, वीस हजार हेक्टर स्टॉक एक्सचेंजमध्ये तो ऊसाची घ्यायचं आणि त्याची बीजी घ्यायची, अशी एक वेगळ्या पद्धतीची इथली सिस्टीम आहे. खूप काही इथं शिकायला मिळालं. इथल्या रियाल म्हणून एक रायझन म्हणून मोठा ग्रुप आहे, त्यांच्याशी चर्चा केली आणि इथल्या टेक्नॉलॉजी आणि इथल्या गोष्टी आणि तिथं त्या ठिकाणी ह्या लोकांना देखील भारताबद्दल खूप चांगलं प्रेम आहे. भारतातली साखर इंडस्ट्री आणि साखर कारखानदारी ह्याचा ते सातत्यानं वारंवार येऊन अभ्यास करतायत आणि आपल्याकडचे काही चांगल्या गोष्टी हे शिकतायत. आज आम्ही हे डेलिगेशन आलोय, आज इकडच्या सव्वीस जण आहे, इकडचं चांगलं घेऊन त्या ठिकाणी आपल्या इथं सुधारणा करून भविष्याच्या दृष्टीनं भारताची साखर कारखानदारी ही अजून मजबूतीनं कशी वाढेल, आपलं ऊसाचं उत्पादन एकरी कसं वाढेल आणि इथं ए आयचा वापर तो गेल्या कित्येक वर्ष करतायत, आता आपण ए आय करणार आहे. तर अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी शिकायला मिळाल्या. ह्या डेलिगेशनमध्ये खूप काही शिकायला मिळालं.